प्राथमिक माहिती मिळते अशी नाही, ही निश्चित बैठक आहे. रयत शिक्षण संस्थेच्या काही कामकाजासंदर्भामध्ये दिलीप वळसे पाटील, चंद्रकांत दळवी, विकास देशमुख हे रयतचे पदाधिकारी आज पवारसाहेबांच्या बैठकीबरोबर बैठकीसाठी आलेत आणि ही पूर्वनियोजित बैठक आहे. पंधरा दिवसापूर्वी ही बैठक ठरलेली आहे. त्याच्यामुळे या बैठकीला दिलीप वळसे पाटील आले म्हणजे काहीतरी राजकीय बैठक आहे असं काही समजण्याचं कारण नाही. पवार साहेबांनी ही ठरलेली बैठक आज या ठिकाणी घेत आहेत आणि त्यासाठी दिलीपराव आलेले आहेत.
दिवाळीचा पाडवा होणार आहे बारामतीचा. अजित पवारांनी आधीच डिक्लेअर केले, मी जाणार नाही. बाकीच्यांचं काय, कसं होणार काय?
नाही, एक लक्षात घ्या, दादांनी सांगितलं, त्यांना वैद्यकीय सल्ला डॉक्टरांनी दिला आहे की तुम्ही जास्त गर्दीमध्ये सध्या जाऊ नका, इन्फेक्शन होण्याची शक्यता आहे. नुकताच त्यांना डेंग्यू झालेला आहे आणि अजूनही ते पूर्ण विश्रांती घेत आहेत. त्यामुळे त्यांनी अगोदरच जाहीर केलं की मी यावेळेला दिवाळी पाडव्याला कुणाला भेटू शकणार नाही. आणि ठीक आहे, ते शेवटी तब्येतीची काळजी प्रत्येकाला घ्यावी लागते, पण साहेबांना भेटण्यासाठी, सुप्रियाताईंना भेटण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं ना जे आमचे कार्यकर्ते आहेत ते दिवाळी पाडव्याला त्या ठिकाणी येतील. पुणे शहरातून सुद्धा नेहमी जाणारे कार्यकर्ते, मग त्याच्यामध्ये दादांच्या राष्ट्रवादीमध्ये असलेले कार्यकर्ते सुद्धा त्यावेळेला साहेबांना भेटायला निश्चित येणार आहेत.
काय बोल, मला कानात सांग, कानात सांग.
नाही, एक लक्षात घ्या, पवार साहेब यांची राजकीय भूमिका आणि सामाजिक भूमिका ही नेहमीच स्पष्ट राहिलेली आहे.
हा हा येस, कळलं.
सामाजिक काम करत असताना, शैक्षणिक काम करत असताना त्याच्यामध्ये कधी ते राजकारण आणत नाहीत. आपण पाहिलं असेल, रयत शिक्षण संस्था असेल, व्ही एस आय असेल, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान असेल, नेहरू सेंटर असेल, ज्या ज्या ठिकाणी पवार साहेब काम करतात त्या संस्थांमध्ये इतर पक्षांचे देखील पवार साहेबांच्या विरोधी भूमिका असणारे देखील अनेक नेते त्या ठिकाणी काम करतायत. त्याच्यामुळे पवार साहेब कधीही हा आपला विरोधी पक्षाचा आहे, विरोधी विचाराचा आहे म्हणून त्याला आपल्या संस्थेमध्ये ठेवायचं नाही असं कधी करत नाहीत. ती त्यांची कधीही त्यांचा स्वभाव नाही. सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा त्यांचा स्वभाव असतो. रयत शिक्षण संस्थेचे तहयात कार्य अध्यक्ष आहेत आणि त्यांनी आजपर्यंत ज्या नेमणुका केल्या किंवा नियुक्त्या केल्या त्या सगळ्या एकमताने आपल्या सहकाऱ्यांशी चर्चा करून केल्यात. त्यांनी नियुक्त केलेल्या किंवा त्यांनी नेमणूक केलेल्या कोणत्याही व्यक्तीच्या बाबतीमध्ये कोणी विरोध देखील केलेला नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
अण्णा, मग मुद्दा असा आहे, अजित पवार गटासोबत गेलेली मंडळी आजही रयत शिक्षणाच्या बॉडीवरती आहेत, त्यांचं काय होणार पुढे?
नाही, ते रयत शिक्षणमध्ये मी मगाशी सांगितलं ना की रयत शिक्षण संस्था आणि राजकारण या दोन अलिप्त गोष्टी आहेत. पवारसाहेब कधीही राजकारण आणि समाजकारणाचं गल्लत करत नाहीत. त्यामुळे जे कोणी या संस्थांमध्ये असतील त्यांचा संस्थेला उपयोग होत असेल तर पवारसाहेब त्यांची निश्चितच मदत घेत राहणार, हे निश्चित.
दुसरं असं, आता वडेट्टीवार बोलले की वारंवार असं भेटण्यामुळं म्हणजे दोन्ही प-, गट राष्ट्रवादीतले संशय निर्माण होतो, संशय धोका निर्माण होतो. वळसे पाटील पुन्हा साहेबांना भेटतात किंवा आणखीन कोणी हे भेटीगाठी चालू राहिल्यामुळं राजकीय संशय कल्लोळ निर्माण होतो.
महाराष्ट्र हे देशातलं एकमेव असं राज्य आहे की याच्यामध्ये कोणालाही राजकीय अस्पृश्यता आपण पाळत नाही. एकमेकाच्या सुखदुःखामध्ये, सामाजिक कामामध्ये अनेक वेळेला आपले एकमेकाचे विरोधक देखील आपण एकत्र येतो. त्यामुळे रयतच्या बैठकीच्या निमित्ताने जर दिलीप वळसे पाटील या ठिकाणी बैठकीला आले असतील तर त्याचं वावडं व वडेट्टीवारांना काय होतंय मला समजत नाही. वडेट्टीवारांनी या गोष्टीकडे राजकीयदृष्ट्या पाहू नये अशी माझी त्यांना विनंती देखील राहील. आणि पुन्हा पुन्हा मी सांगतो, ही राजकीय बैठक नाही. दिलीपराव वळसे पाटील राजकीयदृष्ट्या या ठिकाणी पवारसाहेबांना भेटायला आले नाही. ग्रामपंचायतीची निवडणूक ही खऱ्या अर्थाने राजकीय नसते. जो तो आपापल्या स्वतःच्या कर्तृत्वावरती, स्वतःच्या ताकदीवरती ही निवडणूक लढवीत असतो, जिंकत असतो. आणि वळसे पाटलांनी त्या ठिकाणी सांगितलं की या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये मी कोणाच्याच बाजूचा नव्हतो, जे कोणी उभे राहिले होते ते सगळे माझे होते, निवडून आले ते माझे आहेत, पडले तेही माझे आहेत.